नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपल्यासोबत आहे संजय महाराज किरजवळकर. गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत आहे, त्यांनी गावोगावी जात अनेक लोकांशी भेटीगाठी घेत एक नवं आंदोलन उभं करत आहेत. सर्वसामान्य जनतेचं आणि शेतकऱ्यांच्या अनुषंगानं धडक मोर्चा व पायी यात्रा याचं आयोजन केलेलं आहे. सर, सर्वप्रथम आपलं मनपूर्वक स्वागत.
आभारी आहोत.
काय नेमकं हा जो आपण धडक मोर्चा आयोजन केलेला आहे, त्याचबरोबर पदयात्रेचे सुद्धा आयोजन केलं, काय सांगता यामागची भूमिका काय?
गेल्या 5 वर्षापासून शेतकरी राजा हा अक्षरशः नागवलेला आहे आणि ग्रामीण भाग उद्ध्वस्त होण्याच्या मार्गाला लागलेला आहे. म्हणून या विषयावर कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. या मुद्द्याला घेऊन मी आमचं सर्व मित्रपरिवार आणि भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्याचा ठरवलेला आहे आणि या विषयाचा आवाज या शासनापर्यंत गेला पाहिजे म्हणून आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हा मोर्चा नेमकं कुठून आणि कुठेपर्यंत चालणार आहे आणि यामध्ये नेमकं कोणकोणत्या गावचे जनसमुदाय हा सहभागी होणार आहे?
देगलूर तालुक्यातल्या जवळजवळ संपूर्ण गावाला आम्ही भेटी दिलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये 2-4 कॉर्नर मीटिंग घेतलेल्या आहेत आणि संपूर्ण तालुका जवळजवळ आम्ही पिंजून काढलेला आहे. आम्हाला अशी आशा आहे की शेतकऱ्याच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे कर्जमाफीचा. कामगाराला 5,000 पेन्शन मिळालं पाहिजे, हाही शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न राहिला, स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे शासनानं. स्वामीनाथन आयोग जर लागू झाला तर शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळणार आहे आणि शेतकऱ्याला कुठलेही 2,000 रुपयाची गरज पडणार नाही, तर शेतकरी सरकारला पैसे देण्या एवढा सक्षम होणार आहे. म्हणून स्वामीनाथन आयोग लागू करावा या मुद्द्यासाठी आम्ही हे आंदोलन उभा केलेलं आहे. दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देगलूर तालुक्यातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. लेंडी धरणाचा प्रश्न जर या भागातला पूर्ण झाला तर या तालुक्यातील जमिनीतील पाण्याची पातळी वाढेल आणि देगलूर तालुका ग्रीन बेल्ट होईल आणि देगलूर तालुक्याचं उत्पन्न वाढणार आहे. म्हणून लेंडी धरणाचा रेंगाळत पडलेल्या प्रश्नाला सुद्धा आम्ही आवाहन करत आहोत की येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा चर्चेचा झाला पाहिजे आणि शासनापर्यंत त्याचा आवाज गेला पाहिजे. बिदर रेल्वेचा प्रश्न आहे. आंतरराज्यीय पंजाब ते बिदर शीख लोकांचे धर्मस्थळ आहे. पंजाब, बिहार आणि नांदेड, बीदर असं हे चार टप्प्यामध्ये जर अशी रेल्वे लाईन सुरू झाली, बीदर ते नांदेड रेल्वे लाईन जर जोडल्या गेली तर दळणवळणाचे साधनंसुद्धा सोपं होईल आणि देगलूर तालुक्याचा आणि नांदेड जिल्ह्याचा एक चांगल्या प्रकारे विकास होईल. म्हणून हाही मुद्दा आम्ही घेतलेला आहे.
या एकूणच धडक मोर्चामध्ये आणि पदयात्रेमध्ये कोणते पदाधिकारी येणार आहेत आणि काय संबोधित करणार आहेत?
हां, याच्यामध्ये शत्रुघ्नजी वाघमारे यांची हंडोरे साहेबाशी चर्चा झालेली आहे. जर त्यांना या सर्व निवडणुकीच्या धामधुमीतून वेळ भेटला तर तेही या मोर्चाला हजर राहणार आहेत. नांदेड जिल्ह्यातून जनता दलाच्या वतीनं डॉक्टर व्यंकटेश काबदे यांची सुद्धा आमची भेट झालेली आहे. गंगाधर पटणे हजर राहणार आहेत. जनता दलाचे महाराष्ट्राचे सचिव किरण चिद्रावार हे देखील या मोर्चाला उभा राहणार आहेत, उपस्थित राहणार आहेत. गायकवाड कम्युनिस्ट पक्षाचे हे देखील उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि शेतकऱ्यांची मुल्क मैदानी तोफ जनता दलाचे युवाचे जिल्हाध्यक्ष फारुख पाशा तुप्पेकर हे विशेष आवर्जून हजर राहणार आहेत.
एकूणच हा जो मोर्चा आपण काढणार आहात, तर या मोर्चाच्या बांधणीकरिता किंवा मोर्चाला देगलूर तालुक्यातील सर्वसामान्य माणसं उपस्थित राहावे यासाठी आपण संपूर्ण तालुक्यात फिरलेला आहे, तर कसा एकूण प्रतिसाद तुम्हाला मिळालेला आहे?
जवळजवळ 100 गावाला आमच्या भेटी झालेल्या आहेत आणि प्रत्येक गावामध्ये अतिशय स्फूर्त असं लोकांच्या मनातून अशी भावना आहेत. लोक अक्षरशः आम्हाला डोक्यावर घेऊन नाचत आहेत. तुम्ही अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर हे आंदोलन उभं केलेलं आहे, आम्ही या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामील होऊ असे लोकांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला आशा आहे या मोर्चाला 3-4 हजार लोक तरी निदान उपस्थित राहतील.
येणाऱ्या 25 तारखेला आपला हा धडक मोर्चाचा कार्यक्रम आहे, तर जनतेला तुम्ही काय सांगता?
आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहोत. शत्रुघ्न वाघमारे झालं काय, मी झालं काय, अतिशय म्हणजे परिस्थिती आमची नसताना देखील आम्ही हे धाडस केलेलं आहे. तर मी जनतेला असं आवाहन करतो की ही लढाई आमची नसून सर्व शेतकऱ्याची, गरीब माणसाची लढाई आहे. म्हणून त्यांनी ही लढाई हातामध्ये घेतली पाहिजे आणि या मोर्चाला मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर तालुक्यातून उपस्थिती राहिली पाहिजे असं मी जनतेला आवाहन करतो.
आपण आलात, अत्यंत महत्त्वाचा आपण माहिती दिली, त्याबद्दल आपला मनपूर्वक धन्यवाद.
Thank you. आभार.